चर्मकार समाजातील सक्रिय महिलांनी जळगाव जामोद शहरात आठ वर्षांपूर्वी तीन ऑक्टोबर रोजी चर्मकार एकता महिला मंडळाची स्थापना केली. या माध्यमातून दरवर्षी अनेक समाजोपयोगी उपक्रम साजरे करण्यात या मंडळाचा मंडळाचे महिलांचा मोठा सहभाग आहे. मंडळाचे विविध सामाजिक कार्यास आज आठ वर्ष पूर्ण होऊन मंडळाचे नवव्या वर्षात यशस्वी पदार्पण होत असल्याचे औचित्य साधून चर्मकार एकता महिला मंडळातर्फे वर्धापन दिन सोहळा दिनांक पाच ऑक्टोबर रोजी शुक्रवारी सायंकाळी पाच ते आठ या वेळात जळगाव नगरीतील माटे गॅरेजच्या सभागृहात साजरा करण्यात आला. समाजातील सर्व महिला मंडळी व एकता महिल- मंडळाच्या महिला या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होत्या. वर्धापन दिवस प्रसंगी सर्वप्रथम समाज सुधारक गुरु रविदास, मा जिजाऊ, मा सावित्री फुले, बाबासाहेब आंबेडकर व समता व एकतेचे समर्थक महापुरुषांच्या फोटोस हारार्पण व अभिवादन करण्यात आले. समाजातील कर्तबगार महिला व मंचकावरील मंडळींचे यथोचित स्वागत करण्यात आले. त्यानंतर वर्धापन दिनानिमित्त केक कापून आनंद व्यक्त करण्यात आला. थोर समाज पुरुष व थोर महिलांचे जीवन चारित्र्यावर अनेक महिलांनी आपापले निर्भीड विचार व मनोगत व्यक्त केले. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
आणि फुले दाम्पत्याला बेभान झाल्या. आपण मंदिर, गुरुद्वार, चर्च यामध्ये जातो, पण आपल्याला कधी सावित्री आठवत नाही. नंतर सावित्रीबाई फुले या दाम्पत्याला मूलबाळ नव्हते, म्हणून त्यांनी ब्राह्मण समाजातील काशीबाई यांचा मुलगा दत्तक घेतला व त्याला डॉक्टर बनविले. आणि तेव्हा प्लेगची साथ चालू होती. प्लेगची साथ चालू होती तेव्हा सावित्री आणि यशवंतने ते प्लेग रुग्णांची सेवा करता करता सावित्रीबाई यांना या आजाराने ग्रस्त झाले आणि सेवा करता करता त्यांनी अखेरचा दहा मार्च या दिवशी अखेरचा श्वास घेतला. जय ज्योती, जय क्रांती, सबला नारी सबसे न्यारी.